मित्रांनो, आजचा संदेश सुरू करण्या अगोदर आत्ताच तुम्ही भगवंतांपुढे हे अमृताचे बोल बोला. हे गुरु माऊली, प्रेमाने भरलेले डोळे दे, श्रद्धेने झुकणारे मस्तक दे, मदत करणारे तू आम्हाला हात दे, सन्मान मार्गावर चालणारे पाय दे, नामस्मरण करणारे हे मन दे आणि अंतिम श्वास हे तुमच्या चरणाशी प्रत्यक्ष विसावू दे. हे नक्कीच तुम्ही आत्ताच भगवंतांपुढे नक्कीच म्हणा. मित्रांनो, असेच मामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी मिळवण्यासाठी तुम्ही नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि या संदेशाला एक लाईक जरूर करा जर तुम्हाला हा संदेश आवडेल तर, आणि कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, हे गुरुमाऊली आम्ही तुमचं बाळ आहो. प्रेमळ भक्तांनो, आज आम्ही हा संदेश तुमच्यापुढे आणलेला आहे, म्हणून तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ असेल का वेळ देऊन मात्र तुम्ही आजचा संदेश नक्कीच ऐका. ज्या घरामध्ये श्री संत सद्गुरू बाळू मामा असतात त्या घरामध्ये उन्हाळ्याच्या गरमीसुद्धा थंड गारवा जाणवतो. तसेच त्या घराची जमिनीवर पाय ठेवले असता थंडपणा जाणवत असतो व त्या घरात प्रवेश करतात प्रसन्नता व शांतता जाणवते. अशा घरात देवी तत्व मोठ्या प्रमाणात रूढ असते. प्रेमळ भक्तांनो, म्हणून नेहमी तुम्ही बाळू मामांचे नामस्मरण करत राहा आणि नेहमी त्यांची भक्ती करा. हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात योग्य आहे. नक्कीच तुम्ही आजचा संदेश तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ असेल तितका वेळ देऊन मात्र तुम्ही आजचा संदेश नक्कीच ऐका, भाग्यवंत ठराल नक्कीच. मित्रांनो, परमेश्वर सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, नक्कीच आम्ही तुझ्या सोबत आहो. बाकी रोज रात्री झोपण्यापूर्वी बाळू मामांजवळ एकच प्रार्थना करा, हे गुरुमाऊली, हे घर तुमचे आणि मीही तुमचाच, जे ठरवाल ते माझ्या भल्यासाठी, काही करा पण मन विचलित होऊ देऊ नका आणि जी सेवा करून घेताय त्यात खंड देखील पडू देऊ नका. नकळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना हे गुरुमाऊली तुम्ही आळा घाला. कोणाविषयी मनामध्ये दोष तिरस्कार ठेवू देऊ नका आणि कायम सर्वांच्या पाठीशी राहा. ही प्रार्थना तुम्ही नक्कीच मामांच्या चरणी नक्कीच करा. झोपण्यापूर्वी कोणाला किती समजून घ्यायचं यालासुद्धा एक पद्धतीची मर्यादा आहे, कारण एकदा का मर्यादेचे बांध तुटले की त्यांना पुन्हा सावरणं खूप कठीण जातं. म्हणून तुम्ही मर्यादा जपा, म्हणजे प्रत्यक्ष नातं जपायला तुमच्यासाठी सर्वात जास्त खरोखर सोपंही होईल आणि नक्कीच योग्य होईल. मित्रांनो, भगवंतांचे नाम तुम्ही कधी सोडू नका. संकल्प ही फार मोठी शक्ती आहे. इच्छा तर खरोखर प्रत्यक्ष अतिप्रबळ झाली तर ती वस्तूला आपल्याकडे खेचून घेतल्याशिवाय राहणार नाही. तसेच भगवंतांच्या प्राप्तीसाठी प्रबळ इच्छा धारण केली तर भगवंत भेटतो. प्रापंचिक वस्तू तुम्ही कितीही मिळवल्या तरी त्या स्वभावातूनच अपूर्ण असल्यामुळे त्यांच्या प्राप्तीपासून पूर्ण समाधान होते असे कधीच नसते. याउलट भगवंत स्वतः पूर्ण तृप्ती होऊन त्या शरणी बनतात आणि नंतर आपोआप नाहीसे होतात. म्हणून नेहमी तुम्ही भगवंत मला हवा अशी इच्छा करीत जावे. त्यांचे नाम घेणे म्हणजे तू मला हवास असे म्हणणेच होय. खऱ्या प्रेमाने जर तुम्ही तुमचा भार भगवंतांवर टाकला तर ते नेहमी तुमच्या कल्पनेच्या बाहेर गोष्टी घडवून आणतील. तुमचा देह आणि प्रपंच हे नक्कीच भगवंतांच्या सत्तेने चालतो ही जाणीव सतत ठेवून जगात प्रत्यक्ष वागावे म्हणजे तुम्हाला कधी काही कमी पडणार नाही, हे मात्र अगदी खरे. बाकी मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की आपल्याच आयुष्यात दुःख आहे तर तुमची ही पद्धतीची प्रत्यक्ष विचारसरणी अगदी चुकीचं आहे. आयुष्यात प्रत्येकाला दुःख आहेत, आयुष्यात प्रत्येकाला संकटे आहेत, पण जो नेहमी सर्वात जास्त संकटांचा विचार करतो तो मनुष्यच सर्वात जास्त दुःखी राहतो. एखादी गोष्ट असणे किंवा नसणे हा तुमचा दृष्टिकोन ठरवतो. त्यामुळे आहे त्यावर लक्ष केंद्रित करा आणि जे नाही त्याची खंत मनामध्ये कधी ठेवू नका. जीवनात मार्गदर्शन भरपूर महत्त्वाचे असते आणि ते कोणाकडून घ्यावे हे तर त्यापेक्षा महत्त्वाचे आहे. कारण योग्य मार्गदर्शन चुकीच्या गोष्टींना विरोध करते तर चुकीचे मार्गदर्शन योग्य गोष्टींना नेहमी विरोध करते हे तुम्हाला समजायला हवं. नक्कीच मित्रांनो, स्पष्ट भूमिका घेण्यावर भर द्या, कारण स्पष्टपणा मनात गोंधळ निर्माण होऊ देत नसतो. तसेच तुमचे मत किंवा विचार प्रभावितपणे प्रत्यक्ष मांडण्यास हे नेहमी मदत करतात. बाकी आयुष्यात किती जास्त संकटे असली तरी तुमच्या कामात तुम्ही पारदर्शकता आणण्यासाठी प्रयत्नशील राहा, कारण सदोष पद्धत कोणतेही काम यशस्वी करत नसते आणि त्यावर कोणीही विश्वास ठेवत नाही हे मात्र खरे. समोर येणाऱ्या संकटांचा सामना करण्याचे साहस निर्माण करायचे असल्यास समुद्रातील जहाज पहा, कारण विशाळ अशा समुद्रात उतरणारे जहाज नक्कीच साहसाचे उत्तम उदाहरण आहे हे तुम्हाला अगदी पाहायचे. बाकी जीवनात शांतता तुम्हाला योग्य वाटते, परंतु जेव्हा गरज असेल तेव्हा तुम्ही तुमची ताकद दाखवून देणे गरजेचे असते.
कारण मर्यादेपेक्षा जास्त शांतता हे दुर्बलतेचे जास्त पद्धतीचे लक्षण आहे. बाकी आव्हानांना स्वीकार प्रत्यक्ष करा, त्यांना टाळण्याचा प्रयत्न करू नका. कारण एखाद्या खेळाडूला देखील प्रतिस्पर्धी खेळाडूचे आव्हान स्वीकारून त्यावर विजय मिळवावा लागतो, त्याशिवाय त्याला पुढच्या फेरीत प्रवेश करता येणार नाही, हे मात्र निश्चित खरे. बाकी जिथे तुमची बाजू योग्य असेल त्या ठिकाणी संपूर्ण जग जरी विरोधात असले तरी माघार घेऊ नका, कारण तुमचे हक्क मिळवण्याचा आणि त्यांचे संरक्षण करणाऱ्याचा अधिकार फक्त सर्वांना आहे. पुढील रस्ता दिसणे जेव्हा बंद होईल तेव्हा तिथपर्यंत रस्ता दिसत असेल प्रत्यक्ष तिथपर्यंतच तुम्ही वाटचाल करा, कारण पुढे गेल्यानंतर पुढचा रस्ता भगवंत तुम्हाला दाखवून देतो. त्यामुळे काहीच न करण्यापेक्षा प्रयत्न करणे हे सर्वात जास्त उत्तम आहे. बाकी जीवनात पर्याय निर्माण करत चला, कारण सर्वजण एका क्षेत्रात यशस्वी होऊ शकत नसतात. त्यामुळे एका मर्यादेनंतर तुमच्यातील क्षमता आणि आवड ओळखून त्यानुसार कार्यक्षेत्र तुम्ही निवडा आणि नेहमी भगवंतांचे नाम घ्या. बाकी कामामध्ये गुणवत्ता निर्माण करणे हे योग्य आहे, म्हणून तुम्ही ती निर्माण करा, कारण गुणवत्तापूर्ण कामाचे बक्षीस यश आहे. त्यामुळे प्रत्येक काम चांगल्या पद्धतीने करण्याकडे हे तुम्ही नेहमी लक्ष द्या. किती संकटे असली, किती अडचणी असली तरी स्वाभिमान जपायला शिका. तसेच स्वाभिमान प्रत्यक्ष दुखावला गेला तर तो स्वतःच्या मेहनतीने काम करून प्रत्यक्ष उत्तर द्या, कारण स्वाभिमानाबाबत कोणतीही प्रत्यक्ष तडजोड होऊ शकणार नाही, हे मात्र निश्चिंत खरे. बाकी मित्रांनो, भगवंत सांगतात, वेळ निघून गेल्यानंतर, व्यक्ती गमावल्यानंतर आणि नाते तुटल्यानंतर विचार येतो, वेळ, व्यक्ती आणि संबंध किती महत्त्वाचे होते. आनंद नेहमी चंद्रासारखा असतो, दुसऱ्यांच्या कपाळावर लावला तरी तुमची बोट सुगंधित करून जातो, हे मात्र निश्चिंत खरे. बाकी मित्रांनो, परमेश्वरांनी सांगून ठेवले, माझ्या प्रेमळ भक्ता, तुझ्याच हातात आहे सर्व काही, तू प्रयत्न करण्याकडे जास्त लक्ष दे, मी नेहमी तुझ्या सोबत आहे, या गोष्टीची नेहमी तू जाणीव ठेव. बाकी जी गोष्ट आम्ही तुला वेळ आल्यानंतर देईल ती सर्वात उत्तम आणि सर्वात नक्की चांगली देईल. फक्त तू निस्वार्थ मनाने आमची भक्ती कर, हेच तुझ्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश, तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ असेल तुम्ही तितका वेळ देऊन मात्र हा संदेश नक्कीच ऐका आणि आत्ताच कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, हे गुरुमाऊली, आम्ही तुमचं बाळ आहो. परमेश्वर सांगतो, माझ्या प्रेमळ भक्ता, जो तुला म्हणतो की तू काही करू शकणार नाही, खरोखर तो जरी तुला म्हणत असला की तू काही करू शकणार नाही आणि तू तुझ्या मनामध्ये तोच शब्द जास्त काळ घेऊन बसशील तर खरोखर तू तुझ्या आयुष्यात काहीच करू शकणार नाहीस. आणि जर तू ठरवले की तू प्रत्येक गोष्ट करू शकतो तर हो, प्रत्येक गोष्ट तू निश्चिंत स्वरूपात करू शकतो.
म्हणून संयम ठेव. मी जेव्हा देईल तीच गोष्ट तुझ्यासाठी योग्य आहे, म्हणून आम्ही तुला वाट पाहायला लावत आहे. याचा अर्थ काहीतरी उत्तम गोष्ट आम्ही तुझ्यासाठी बनवून ठेवलेली आहे. एवढ्यावरती मात्र नक्कीच तू विश्वास ठेव. आपले प्रयत्न संपतात तेव्हा हिंमत साथ देते आणि जेव्हा आपलेच लोक तोंड फिरवतात तेव्हा हे गुरुमाऊली साथ देतात. फक्त विश्वास मात्र पाहिजे. स्वार्थ साधून तीर्थ करण्यात काहीच अर्थ नसतो. इतकं जरी तुम्हाला समजलं तरी जन्म व्यर्थ कधी तुमचा जाणार नाही. लोखंडाला लागलेला गंज आणि माणसाला आलेला अहंकार हेच त्याला एक दिवस संपवून टाकतो. बाकी जो स्वतःच्या प्रगतीसाठी प्रयत्न करत राहील त्याला इतरांचे वाईट करण्यासाठी कधी वेळ मिळणार नाही. हीच चांगली गोष्ट आहे. म्हणून मित्रांनो, दुसऱ्याला सुख देता नाही आलं तरी चालेल, दुःख मात्र तुम्ही कधी कोणाला देऊ नका. बाकी सुख हा साधा सरळ शब्द पण आयुष्यभर धावायला लावून आयुष्य गिळून टाकतो. दुःख हा वेदनादायक शब्द पण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जगायचं कसं याचं एक उत्तम मार्गदर्शन खरंच करत असतो. तुम्ही सगळ्यांशी चांगले वागता हे तुमचे संस्कार असतात, पण तुम्ही चांगले वागूनही काही जण वाईट वागतात हे त्यांच्यावर झालेले संस्कार असतात. हे तुम्हाला लक्षात ठेवायचे. स्वतः कष्ट करून कमवलेल्या एक रुपयाचा पण स्वाभिमान असावा, पण आयत्या भेटलेल्या लाखो रुपयांचा गर्व कधीच माणसाला नसावा. उपवास करून जर सगळ्या इच्छा पूर्ण होत असत्या तर आज उपाशी झोपणारा गरीब प्रत्यक्ष सगळ्यात जास्त श्रीमंत असला असता, हे मात्र अगदी खरे. आयुष्यात असे लोक जोडा जे वेळ येईल तेव्हा तुमची सावली आणि वेळेला तुमचा आरसा बनतील. कारण आरसा कधीच खोटं बोलत नसतो आणि सावली कधी साथ सोडत नाही, हे मात्र निश्चिंत प्रकारे खरे. नक्कीच फितुरांच्या खांद्यावर बंदूक ठेवून वाघाची शिकार कधी करता येत नसते. त्यासाठी खांदा हे निष्ठावंत लागतो आणि शिकारीही जातीवंत लागतो, हे अगदी खरे. बाकी मित्रांनो, सगळ्यांना आनंदी ठेवण्याच्या नादात कधी कधी तुमचीच किंमत शून्य होऊन जाते. म्हणून प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा आहे, ती मर्यादा मात्र तुम्ही ओलांडू नका, अन्यथा आयुष्यात भरपूर जास्त दुःखांचा सामना तुम्हाला करावा लागेल. दुसऱ्याचं परीक्षण करण्याआधी तुम्ही स्वतःचं बारीक निरीक्षण करा. परिपूर्ण तर कोणीच नसतं, म्हणून कोणालाही कधीही नाव ठेवू नका, एवढं मात्र अगदी खरे. एकटी प्रत्यक्ष एकटंच राहा, कारण लक्षात घ्या, जो माणूस गर्व करतो तो काहीच करू शकत नाही आयुष्यात. सगळं सहज मिळेल एवढं सोपं आयुष्य कधीच नसतं. प्रत्येक गोष्टीची एक ठराविक वेळ असते, त्यावेळी ती गोष्ट तुम्हाला 101% मिळून जाते. लोकांना घाबरणं बंद करा. पैसा, मान, सन्मान, रुतबा, अब्रू तुम्ही स्वतः मिळवा. कुणी घरी आणून ते देत नसते. कष्ट घ्या प्रत्यक्ष, तेव्हाच ते तुम्हाला मिळेल, हे मात्र निश्चिंत खरे. बाकी मित्रांनो, कोणाच्या मनात काय आहे जर कळलं असतं तर या जगात कोणीच कोणाशी बोललं नसतं, हे कडू सत्य आहे. म्हणून परमेश्वरांनी जी गोष्ट निर्माण केलेली आहे त्या प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही एक पद्धतीचा अर्थ आहे. म्हणून घाबरू नका, निराशी होऊ नका. नेहमी तुम्ही बाळूमामांचे अगदी निस्वार्थ मनाने नक्कीच नामस्मरण करा. राग मनात ठेवून गोड बोलणाऱ्या माणसांपेक्षा प्रेम मनात ठेवून रागाने बोलणारे माणसं खरोखर चांगली असतात. अहंकाराच्या बंगल्यात कधी जायचे नसते आणि माणुसकीच्या झोपडीत जायला मात्र कधी लाजायचे नसते. समुद्र बनून काय फायदा, बनायचंच असेल तर तुम्ही तळ बना, जिथे वाघ पाणी पितो पण तोही मान झुकूनच. बाकी मित्रांनो, नेहमी जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या आयुष्यात काहीच गोष्टी चांगल्या होत नाहीत तर तुम्ही अगदी चुकीचा विचार करत आहात. गोष्टी जरी प्रत्यक्ष विरोधात घडत असल्या तरी तुम्ही विचार मात्र नेहमी सकारात्मक ठेवा, कारण जो विचार सकारात्मक ठेवत असतो तोच आयुष्यात पुढे जातो, हे मात्र निश्चिंत स्वरूपात खरी आहे आणि सत्य आहे. बाकी प्रत्येक गोष्ट भगवंतांनी ही तुमच्यावर सोडलेली आहे. म्हणून मित्रांनो, निस्वार्थ मनाने तुम्ही भगवंतांची भक्ती करा, हेच तुमच्यासाठी सर्वात जास्त उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. नक्कीच अडाणी लोकांमुळेच आजपर्यंत नक्कीच आपली संस्कृती टिकून आहे, नाहीतर शिकलेली लोकं नक्कीच रामराम म्हणायला देखील लाजत असतात. हे अगदी खरी आहे आणि अगदी सत्य आहे. मग लक्षात घ्या, ज्याचं कोणीच नसतं त्याचं फक्त आणि फक्त भगवंत असतो, परमेश्वर असतो. म्हणून तुम्ही नेहमी परमेश्वरांवरती विश्वास ठेवा, कारण परमेश्वर योग्य वेळ आल्यानंतर इतकं देत असतो की मागायला अर्थ मात्र उरत नसतो. फक्त आणि फक्त आपल्याला संयम मात्र निश्चिंत स्वरूपात ठेवावं लागेल. आनंद देणाऱ्या माणसांना आशीर्वादाचं व्याज मिळत राहतं, मात्र दुसऱ्याला वेदना देणाऱ्यांना जन्मभर तलतलाटाचे हप्ते 101% भरावे लागतात. पैसा आणि सहनी नक्कीच सहनी मानावर तुमचा मोठेपणा प्रत्यक्ष ठरणार नाही. खरा मोठेपणा तर तुमच्या आचार आणि विचारावर सर्वात जास्त अवलंबून आहे, हे तुम्ही समजून घ्या. नक्कीच तुम्ही जे इतरांसोबत केलं आहे ते परत सहन करण्याची ताकद तुम्ही खरोखर ठेवा, कारण हाच एक पद्धतीचा कर्मयोग आहे. निसर्गाचा भागाकार निशेष असतो, ते व्याजासकट सगळं काही परत करतो, हे अगदी खरे. आयुष्यात तुम्ही किती चांगले वागा, पण समोरचा व्यक्ती त्याच्या विचाराप्रमाणे तुमचे पारख करत असतो.
हे तुम्ही नेहमी समजून घ्या. प्रत्येकाला आनंदी ठेवणे आपल्या हातात निश्चिंत नाही, पण प्रत्येकाबरोबर आनंदी राहणे हे मात्र भगवंतांनी निश्चिंत स्वरूपात आपल्या हातात दिलेलं आहे. ओळखीमुळे मिळालेलं काम काही काळ टिकत असतं, तर कामामुळे मिळालेली ओळख ही मात्र आयुष्यभर टिकते, हे अगदी खरे. बाकी मित्रांनो, परमेश्वर सांगत असतात, माझ्या प्रेमळ भक्ता, समाधान म्हणजे अंत करण्याची संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती सापडते तोच खरा सुखी माणूस. बाकी सुखी माणूस होत असतो तो म्हणजे चांगले विचार करून. म्हणून मित्रांनो, चांगले विचार करा, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. नक्कीच उशिरा का होईना मिळेल, पण सर्वात चांगली गोष्ट 101% मिळेल, यावरती तर तुम्ही नक्कीच विश्वास ठेवा. मोठे ब्रँड वापरण्याचे ध्येय ठेवण्यापेक्षा मोठा ब्रँड बनवण्याचे तुम्ही स्वतःमध्ये ध्येय ठेवा. गीतेत लिहिलं आहे, तुम्ही तुमचे नाते जितके अधिक सत्यतेने सांभाळाल तितके लोक तुम्हाला दुखवतील. योग्य व्यक्तीबरोबर तडजोड आणि चुकीच्या व्यक्तीबरोबर वादविवाद जो टाळत असतो तो समाधानी जीवन जगतो. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचाराचे आणि जीवनाचे प्रभाव बदलण्यास 101% भाग पाडते. लक्षात ठेवा, जिथे तुमचा हेतू चांगला असेल तिथे नेहमी सोबत कमी आणि विरोधक जास्त उभे असतील. मात्र हेतू नेहमी तुमचा चांगला ठेवा, कारण सत्याच्या पाठीशी स्वतः परमेश्वर उभे असतात. समाधान मानून घेण्याची वृत्ती असलेला माणूस कधीच दुःखी होत नाही, हे मात्र अंतिम सत्य. भले स्वतःची प्रगती कमी झाली तरी चालेल, पण माझ्यामुळे कोणाचे नुकसान व्हायला नको, हे प्रत्यक्ष तुम्हाला नक्कीच प्रत्येक आळी म्हणायचे. परिस्थिती हा सगळ्यात मोठा गुरु आहे, कारण जगायचं कसं आणि वागायचं कसं हे परिस्थितीशिवाय दुसरं कोणी तुम्हाला शिकवून जाणार नाही. नक्कीच मित्रांनो, जगाला काय आवडतं ते तुम्ही करू नका, तर स्वतःला काय आवडतं हे तुम्ही करा. नक्कीच तुम्हाला त्यामध्ये यश मिळून जाईल. बळ आल्यावर पाखराने आभाळात उंच उडावं, पण ज्या घरट्याने आपल्याला उब दिली ते घरटं कधीही विसरू नये, एवढं मात्र प्रत्येक आळी लक्षात ठेवावं. बाकी जी गोष्ट तुम्हाला आव्हान देते तीच गोष्ट तुमच्यात प्रत्यक्ष बदल घडवू शकते. भले यशस्वी होण्याची खात्री नसेल, परंतु संघर्ष करण्याची जिद्द ही असलीच पाहिजे, कारण नक्कीच एक ना एक दिवस भगवंत यश देतो. फक्त आणि फक्त त्यासाठी संयम मात्र ठेवावा लागतो. नुसतंच आपलं म्हणून नाही चालत, आपल्याने आपल्याला मनापासून आपलं मना प्रत्यक्ष मनासारखं प्रत्यक्ष मनापासून आपलं समजावं लागतं, तेव्हाच आपलं माणूस बनत असतो. बाकी मित्रांनो, तुमचे जीवन किती जास्त दुःखी जरी असले, जर तुमचे कर्म चांगले असतील आणि तुमचा विश्वास श्री संत सद्गुरू बाळू मामांवर असेल, तर एक दिवस असा येईल ज्याची तुम्ही तुमच्या पूर्ण आयुष्यात खरोखर कधीही कल्पनाही केली नसेल. यंत्राला गंज लागला तर यंत्राचे पार्ट्स प्रत्यक्ष आवाज करतात आणि बुद्धीला गंज लागला तर जीभ आवाज करते. म्हणून बुद्धीला गंज लागू नये यासाठी प्रयत्नशील राहावे, एवढं मात्र नक्कीच तुम्हाला लक्षात ठेवायचे. बाकी मित्रांनो, माज प्रत्यक्ष असू नये. जीवनाला श्रीमंतीचा साज असावा पण त्या संपत्तीचा माज नसावा. कारण तुम्ही सृष्टीचे पाहुणे आहात, मालक नाही. पाहुणचार संपला तर कळणारसुद्धा नाही. स्वतःची राख झाली की माती. साधेपणा हे अंतिम सौंदर्य आहे. श्रमा प्रत्यक्ष ही परमशक्ती आहे, तर नम्रता हा सर्वोत्तम युक्तिवाद आहे आणि ओळख हा चांगला संबंध आहे. फार कमावून गमवण्यापेक्षा तुम्ही मोजके कमावून जतन करणे हाच तुमच्यासाठी महत्त्वाचा गुण आहे. मग तो पैसा असो किंवा माणूस, एवढं मात्र नक्कीच तुम्ही लक्षात घ्या. बाकी आयुष्यात एकच नियम सरळ सरळ तुम्ही ठेवत चला. खरं बोला, सरळ बोला आणि तोंडावर बोला. जे तुमचे आहेत त्यांना समजून जाईल, जे मतलबी असतील ते मात्र निघून जातील. हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. या जगात तुमची खरी ताकद आणि खरी ओळख हे तुमचे कुटुंब आहे, जे तुम्हाला आयुष्यात प्रत्येक कठीण परिस्थितीशी लढण्याची आणि प्रत्यक्ष समोर जाण्याची एक पद्धतीची शक्ती देते. मित्रांनो, कोणत्या गोष्टीला आणि कोणत्या व्यक्तीला किती महत्त्व द्यायचं एकदा नीट समजून घ्या. आणि एकदा जरी तुम्हाला नीट समजलं की आयुष्यातला बराचसा पण सहज प्रत्यक्ष ताण हलका तुम्हाला करता येईल. काही माणसांना प्रत्यक्ष सांभाळत राहायचं असतं आणि काही माणसांपासून मात्र तुम्ही सांभाळून राहायचं असतं. नक्कीच तुमचा माता तिथेच तुम्ही झुकवत चला. ज्यांची पावले तुमच्या सुखदुःखात न कळविता तुमच्या दारापर्यंत प्रत्येक आळी येऊन पोहोचतील. आजची ठेच उद्याचा रस्ता मोकळा करते, म्हणून प्रत्येक आळी समाधानी राहा, हेच तुमच्यासाठी उत्तम गोष्ट आहे. श्रीकृष्णासारखा सारथी भेटला नाही म्हणून मैदान सोडून पळायचं नसतं. मैदानावर घट्ट पाय रोवून कर्णासारखं प्रत्येक लढायचं असतं, हे मात्र निश्चिंत खरे. भगवंत म्हणतो, माझ्या प्रेमळ भक्ता, कडू जरी असलं तरी सत्य आहे, लक्ष दे. उदार म्हणून दिलेले पैसे परत मागितले म्हणून प्रत्यक्ष तुला इथे अर्धी नाती तुझी तुटून जातात, पण घाबरू नका. नेहमी तुमचे विचार सकारात्मक ठेवा, हेच तुमच्यासाठी उत्तम गोष्ट आहे. बाकी जे व्हायचं आहे ते तर होणारच आहे, हे अंतिम सत्य. कधी कधी एकटे जगायला आपण शिकत चला. जर तुमचे दिवस चांगले असतील तर आमंत्रण नसताना सुद्धा अख्खं गाव गोळा होतो, पण वेळ वाईट असेल तर निरोप देऊनसुद्धा लोक तुमच्याकडे येणार नाहीत, हे मात्र निश्चिंत स्वरूपात खरे आहे आणि सत्य आहे. माणसाचा सर्वात चांगला सहकारी त्याची प्रकृती आहे. तिची साथ सुटली तर मात्र तो प्रत्येक नात्यासाठी ओझे होत असतो. म्हणून तुमच्या प्रकृतीकडे तुम्ही अधिक लक्ष द्या, हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. विचार सर्वांचा करत स्वतःला विसरणे प्रत्यक्ष पण मनातले भाव प्रत्यक्ष कुणाला समजत नसतात. म्हणून तुमच्या मनात जी गोष्ट आहे हे तुम्ही स्वतःला सांगा आणि स्वतः करा, हेच तुमच्यासाठी उत्तम आहे. भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, जी गोष्ट तुला हवी आहे त्यापेक्षा उत्तमच गोष्ट आम्ही तुला वेळ आल्यानंतर नक्कीच देऊ. तू फक्त निस्वार्थ मनाने आमची भक्ती कर, निस्वार्थ मनाने तू आमची सेवा कर, हेच तुझ्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. परमेश्वर सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, तुला प्रत्येक गोष्टी मिळून जातील, फक्त आणि फक्त संयम ठेव आणि आमच्या भक्ती मार्गाला लाग. मन किती मोठं आहे हे महत्त्वाचं नसतं, तर मनात आपलेपणा किती आहे हे सर्वात जास्त नक्कीच महत्त्वाचं असतं. नक्कीच आधार देणार आहात, रिकामा असला तरी चालेल, पण स्पर्श मात्र बळ देणारे पाहिजे. नातं टिकवण्यासाठी माणूस त्या चुकीची पण माफी मागतो ज्या चुका त्याने कधी केलेल्या नसतात. परमेश्वर सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, कधीही जीवनामध्ये विचार नकारात्मक करू नको, कारण जितकं जास्त तू नकारात्मक विचार करशील त्यापेक्षा जास्त तुला अडचणी येतील. म्हणून विचार करायचाच असेल तर तू सकारात्मक विचार कर आणि नेहमी शांत राहणं कधीही कधी धोकादायक देखील ठरू शकतं. वेळेची गरज ओळखून तुम्ही स्वतःचं मत मांडणं खूप गरजेचं आहे, नाहीतर तुमचीच माणसं तुम्हाला हिशोबातून वजा करायला सुरुवात करतील, हे अगदी खरे. बाकी कमी वयात दुःख बघितलं की माणूस कमी वेळात मोठा होतो हे मात्र निश्चिंत खरे. परमेश्वर सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, तुला प्रत्येक गोष्ट मिळून जाईल, फक्त तू प्रामाणिकपणे कष्ट कर, आम्ही नेहमी तुझ्या सोबत आहो. हे मात्र निश्चिंत स्वरूपात तुम्हाला लक्षात ठेवायचे. एकदा चालायला शिकलो तेव्हा वाटलं की माझ्या पाठीशी साक्षात नक्की ब्रह्मांड नायक आहे, ते म्हणजे श्री संत सद्गुरू बाळूमामा. नक्कीच लोक काय म्हणतील, पहिल्या दिवशी तुमच्यावर हसतील, दुसऱ्या दिवशी तुमची चेष्टा करतील, तिसऱ्या दिवशी मात्र सर्व काही विसरून जातील. त्यामुळे लोकांची पर्वा तुम्ही करू नका, जे योग्य आहे ते तुम्ही करत चला. तुम्हाला काय प्रत्यक्ष हवे आहे जे तुम्हाला आनंदित करते, लक्षात ठेवा. जीवन तुमचे आहे, हे लोकांचे नाही, हे सर्वात आधी तुम्ही लक्षात ठेवा. जीवनात किती वाईट प्रसंगी येऊ द्या, चांगलं वागणं कधी सोडायचं नसतं. थोडा उशीर लागतो पण भगवंत विजय नेहमी सत्याचा करतो, हे निश्चिंत खरे. बाकी जितके जास्त दुःख आहे त्यापेक्षा जास्त सुख तुम्हाला निश्चिंत स्वरूपात मिळून जाईल. फक्त आणि फक्त संयम ठेवणे हे जर तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरावून घेऊन नक्कीच घेत असते तेव्हा त्यापेक्षा अधिक काहीतरी देण्यासाठी तुमच्या हाताची ओंजळ ती रिकामी करत असते.
हे मात्र तुम्हाला लक्षात ठेवायचे. कोणाच्या वाईट विचारानं तुझं काहीच वाईट होणार नाही, कारण तुझा करता आणि करविता भगवंत तुझ्या नेहमी सोबत आहे. जेव्हा मनात नसतानाही अनपेक्षितपणे काहीतरी मिळत असते तेव्हा एकतर ते आपल्या चांगल्या कर्माचे फळ असते किंवा कोणाच्या तरी आशीर्वादाचे बळ असते, हे तुम्ही समजून घ्या. नक्कीच मित्रांनो, जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवाल तर प्रत्येक गोष्टी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगल्या 101% नक्कीच घडून जातील. परमेश्वर सांगतो, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्यांनी तुला दुःख दिलेले आहे त्यांचा देखील अंत होईल. फक्त तू आनंदी राहण्याचे कार्य कर, हेच तुझ्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. भगवंत म्हणतो, माचीसच्या काडीला डोकं असतं पण मेंदू नसतो, म्हणून थोड्या प्रत्यक्ष घर्षाने ती पेटून उठते आणि स्वतः जळत असते. परंतु तुझ्याजवळ तो डोका आहे आणि मेंदूसुद्धा आहे, मग तू का लहान सहान गोष्टीने पेटून उठतो? शांत राहा, स्वस्थ राहा व घर्षण करून पेटविणाऱ्यांपासून तू नेहमी सावध राहा. तूच प्रत्यक्ष जगण्यासाठी आहेस, प्रत्यक्ष जळण्यासाठी नाही. जीवन खूप सुंदर आहे, ते फक्त आणि फक्त आनंदाने जगा आणि प्रत्यक्ष निस्वार्थ मनाने जगा. तो सर्व काही पाहत असतो. तुमची प्रार्थना, तुमची धडपड, तुमचा त्रास, तुमचा संयम आणि तुमचे कर्म. फक्त संयम मात्र आपण प्रत्येकाला नक्कीच ठेवायचे असतात. रागात माणसानं कधीच इतकं पुढे जाऊ नये की राग प्रत्यक्ष मावळल्यावर परतीचे सगळे दरवाजे बंद दिसतील. मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा पूर्ण वेळ दिलेला असेल तर नक्कीच धन्यवाद.